राष्ट्रवादीचा पलटवार, शिवसेना आमदारांची केली मुघलांच्या वंशजांशी तुलना. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणस्पर्शानं पावन झालेल्या रायगड भूमीतून कलियुगातील मुघलांच्या वंशजांची पुन्हा एकदा गरळ ओकली आहे. प्रांताध्यक्ष सुनील तटकरे पुन्हा एकदा दोन हजार एकोणतीसला रायगड लोकसभा मतदारसंघातून विजय होतीलच, पण ज्या रुमालाचा उल्लेख आपण केला त्या रुमालानं आपला चेहरा लपवण्याची वेळ आपल्यावर येऊ नये असा टोला आमदार दळवी आणि आमदार थोरवे यांना लगावलाय. शिवसेनेचे मंत्री आणि दोन्ही आमदार महायुतीत काम मुघलांप्रमाणे आक्रमक करत असतात. महेंद्र थोरवे यांचे तर मला आश्चर्य वाटतं, कारण स्वतःला शिवसैनिक म्हणवणारे ते दोन हजार एकोणीस साली शिवसेनेत आले आणि त्यांचे डान्स बारचे नाचतानाचे गुवाहाटी येथील व्हिडिओ संपूर्ण भारतानं पाहिले आहेत. कोण आनंद परांजपे? दीडदमडीचा माणूस, तटकरेंनी समोर यावं. आमदार महेंद्र दळवी. राष्ट्रवादीचे प्रवक्ते आनंद परांजपे यांनी शिवसेना आमदारांवर पलटवार केल्यानंतर alibag चे आमदार महेंद्र दळवी यांनी राष्ट्रवादीचे नेते सुनील तटकरे यांना पुन्हा एकदा सुनावलंय. कोण आनंद परांजपे? आनंद परांजपे हा दीडदमडीचा आहे असं म्हणत त्यांनी परांजपे यांना खडेबोल सुनावलेत. सुनील तटकरे यांनी हे पाळलेले प्राणी आहेत, कारण तटकरे यांना आमचा पूर्व इतिहास आम्हाला माहीत आहे असा इशारा त्यांनी दिलाय. परांजपे यांनी दोन हजार एकोणतीसला सुनील तटकरेच लोकसभेला निवडून येतील या वक्तव्याला दळवी यांनी उत्तर दिलंय. तसंच तटकरे यांनी आत्ताच राजीनामा देऊन पुन्हा निवडून दाखवावं असं आव्हान त्यांनी दिलंय. त्यावेळी मदत केली, यापुढे असं होणार नाही असंही दळवी यांनी म्हटलंय.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.